व्हिएन्नाहून जवळजवळ 3 तासाचा रेल्वेचा छान प्रवास करून साल्झबर्ग नावाच्या सुंदर गावी आलेलो आहे. हे गाव म्हणजे हिल स्टेशनचा बाप आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही पाहिल्या, हे साध्या रस्त्यांचे चौक आहेत आणि या चौकामध्ये मजा बघा तुम्ही. गर्दी गोंगाट तुम्हाला थोडासा वाटेल कदाचित, पण तो तसा नाहीये. पब्लिक ट्रान्सपोर्ट फार छान आहे आणि या पब्लिक ट्रान्सपोर्टचा फायदा असा आहे की लोकांना, पर्यटकांना इथं छान फिरता येतं. मध्यभागी हे असे मस्त फुलांचे ताटवे दिसतात आणि सगळ्या बसेस तुम्ही नजर टाकली तर या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या बसेस आहेत, ट्राम सारख्या, म्हणजे ट्राम बस असं म्हणावंसं वाटतं, इतकं हे मजेदार आहे. आणि या मेन चौकातनं अशी जरा नजर फिरवली की साल्झबर्गचं दर्शन तुम्हाला घडतं आणि लांबवर मग हिल स्टेशन का म्हणलं ते तुम्हाला कळेल, कारण इथे जुन्या पुराण्या काळातले किल्ले सुद्धा आहेत. काय सांगशील मंजिरी?
हो, आपलं महाबळेश्वर, उटी असं गेल्यासारखंच वाटतंय. गार पण छान आहे हवा म्हणजे.
ते मला तुझे हात खिशात वरूनच कळत.
<laughs> पण आहे खूप सुंदर, खूप सुंदर आहे.
<laughs> हो,
शहर खूप सुंदर आहे.
काय वेगळेपणा वाटतोय.
कशा अर्थाने?
मिराबेल गार्डनला तर आलोय, मागं वळ पाहू, कारण हे जे आहे हे मिराबेल गार्डन आणि इथं वेगळ्या प्रकारची फाउंटन आहेत असं सुद्धा कळलेलं आहे.
हो.
पुतळे म्हणा, हे म्हणा, सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत जरा. लांबवर हे झाड पडलेलं दिसतंय, जवळ गेलं तर कदाचित त्या मुलांचं शूटिंग करून देत नाही, लांबनच दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्याच्यावरती मुलं खेळतात पडलेलं झाडावरती. लोक निवांत बसलेत, काही जण अभ्यास करतायत, काही जण फिरायला आले. आणि आता खरं गार्डन दिसायला लागलेलं आहे.
वाव, हळूच तुम्हाला दाखवतो दृश्य काय आहे ते. मिराबेल गार्डन लोकांना का आवडतं हे इकडं आल्यावर कळतंय. मागं कासल दिसतोय आणि इथे हे असं गार्डन. वा वा वा, चला एक्सप्लोर करूया. कसं दृश्य आहे सांग मला. मागं राजवाडा आहे आणि हे असं वरनं दिसणार आहे सुंदर गार्डन. पलीकडं पाहिलंच काय नाही, टंगाळे डोंगर सुद्धा आहे. त्यामुळे सीनच इथला वाव आहे, वाव.
आणि टेकडी आहे अर्थात, त्यामुळे टेकडीवरनं हे सगळं दृश्य असं बघा.
हा, व्हिएन्नाला मंजिरी असं नव्हतं नाही का, फ्लॅट होतं, परंतु इथं सगळ्या गोष्टी वर खाली दिसत आहेत. ही फुलांची मांडणी बघून अक्षरशः नेत्र सुखद अनुभव वाटतोय मला हा. हे कॉम्बिनेशन बघा तुम्ही, कारण एकीकडे पांढरी फुलं आहेत, त्याला चॉकलेटी रंगाची पानं आहेत आणि मध्ये परत एक छोटीशी पर्पल फुलं लावलेली आहेत. आ हा हा हा. मिराबेल गार्डन हे या फुलांसाठीच मानलं जातं. आ हा हा हा. मिराबेल गार्डनचं सौंदर्य प्रत्येक ठिकाणी वेगळं नजरेत येतं. या फुलांच्या बरोबर हे असे काहीतरी धमाल पुतळे करून ठेवलेले आहेत. बाप रे, करणाऱ्याच्या मनामध्ये काय द्वंद्व चालू असेल हेच मला कळत नाही. पण जेवढं ते रुद्र आहे तेवढीच ही फुलं सुंदर आणि कोमल आहेत. ऑस्ट्रिया तसा शांतताप्रिय देश दिसतो. इथली गार्डन्स फुलांनी भरलेली आहेत, पण पुतळे मात्र जरा आक्रमक स्वरूपाचे दिसतात. जय, आज आम्ही साल्झबर्गला आलेलो आहोत आणि तुला मी क्लिप पाठवली होती, मोझार्ट साहेब जिथे राहिले होते व्हिएन्नामध्ये, ही ही जागा आहे साल्झबर्गची जिथं मोझार्ट साहेबांचा जन्म झालेला होता.
शिस्त पाळतात इथं लोक. सिग्नल लागल्याशिवाय झेब्रा क्रॉसिंगचा वापर करून मगच जातात. काही म्हणलं तर ह्याच्यात विशेष नाही आहे. युरोपमध्ये या सगळ्या गोष्टी स्वयंशिस्तीच्या अगदी व्यवस्थितच दिसतात. आता आपल्याला नजरेस पडणारे ती इथली नदी बघूयात, याचं रूप काय आहे. हे बघा, खळाळून वाहणारी नदी आहे, साधी नदी नाही आहे. व्यवस्थित प्रवाह आहे त्याला,
मातीमय पाणी आहे,
मातीमय, करेक्ट, गढूळ पाणी असं वाटतंय.
पण ती माती पांढरी आहे.
आणि हे त्याच्या बाजूला वसलेलं साल्झबर्ग. वा, साल्झबर्गच्या जुन्या गावात म्हणजे ओल्ड टाउनमध्ये आता आम्ही एंटर केलेलं आहे. खूप सुंदर भाग आहे असं सांगण्यात तरी आलेलं आहे. हळूहळू त्याची निशाणी दिसायला लागते, ज्या वेळेला भिंतीवरती सुद्धा ही अशी चित्र दिसायला लागतात. इथनं पायी फिरणं हा एक मस्त अनुभव असणार आहे एवढं नक्की. टॅक्सी थांबलेली होती पण त्यांनी हॉर्न नाही वाजवला, कारण इथे सगळ्यांना शांततेत फिरायचंय. ही मंजिरी कुठे गेली? मंजिरी कुठे गेली? अरे बापरे, ही काय आहे? काय आहे काय हे? अगं ए, काय काय तू कुठं घुसली? काय आहे हे?
इलॅस्टिक आणि लेस, इलॅस्टिक अँड लेस ड्रेस वरती.
हा काय आहे पण? लेसचं दुकान आहे. ओ, हे पाहिलं का? ज्यांना स्टिचिंग आवडतं. No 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 no, just बारीक पाऊस पडताना दिसतोय म्हणून आम्ही जरा आडोशाला उभं राहिलोय. तर मागं बघितलं तर हे मसाला ताकाचं दुकान आहे. हे बघा, विविध प्रकारची मसाला ताकं. <laughs> वाव, आत्ता फिरायचं आहे त्यामुळे याच्यात मी मन रमवत नाही. आर्टी स्क्वेअर हा भाग इथला फार सुंदर असतो. लांबनच दाखवतो तुम्हाला, कारण हे अशी सुंदर चित्र काढतात. तसं चित्र इथेही दिसतील तुम्हाला. आणि या चित्रांचा चित्रकार ह्याच्या मागं बसलेला असतो, जो तुम्हाला शूटिंग करून देत नाही. अप्रतिम आहे. पाऊस पडतोय, नाहीतर एखाद दुसरं चित्र हे घेतलंच पाहिजे खरं तर. बघू जाताना घेऊ आपण. साल्झबर्गच्या आर्टी स्क्वेअरकडनं चालत आलो की साल्झबर्गचं सर्वात भव्य आणि मोठं कॅथेड्रल म्हणजे चर्च आपल्याला नजरेत भरतं. घोडागाड्या लागलेल्या आहेत लोकांना फिरवायला. टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणल्यानंतर ही सगळी इकोसिस्टीम कशी तयार असते बघा. परंतु हे आर्टी स्क्वेअर हे मस्त असतात, कारण इथं तुम्हाला लोककला बघायला मिळते. फिरायला आलेलो आहे. शेवटचं डेस्टिनेशन हे कासल आहे आणि या कासलला जायला डायरेक्ट ही अशी सोय आहे. तुम्हाला कळतंय का? हे बघा, कॅप्सूल केलेले आहेत. या कॅप्सूलनी वर जाता येतं, त्यामुळे आता तोही अनुभव घेऊया. अत्यंत वेगानं आमची कॅप्सूल सुसाट सुटलेली आहे. हे बघा, वरनं साल्झबर्ग दिसायला लागलेला आहे. 10 ते 20 सेकंदात आम्ही वर सुद्धा आलेलो आहोत कॅप्सूलनी. आणि आता इथला किल्ला बघायचा आहे. वरनं साल्झबर्गचं दर्शन तुम्हाला घडवतो. असं हे सुंदर दृश्य आहे साल्झबर्गचं. वरनं किल्ल्यावरनं हे शहर असं सुंदर दिसतं. आ हा हा हा, क्या बात आहे. एकीकडे हिरवा गार डोंगर आणि दुसरीकडं हे वसलेलं सुंदर शहर.
दिल खुश.
सेल्फी घेऊन.
हा हा हा, या बाजूनी असं दिसतंय. साल्झबर्ग प्रेमात पडावं असंच गाव आहे. डोंगरावरती बांधलेला हा किल्ला आणि समोरचं हे साल्झबर्ग.